नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपल्या व्हिडिओमध्ये खंड पडला आहे, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना माहिती जाणून देखील घ्यायची आहे की बाबा कट ऑफ कधी लागेल वगैरे. कारण कट ऑफ 1-2 दिवस पुढे मागे होईल, परंतु कट ऑफ लवकरात लवकर लागून जाईल आणि तुमचंही ग्राउंड देखील लवकरात लवकर होणार आहे, हे पण लक्षात घ्या. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडकडे फोकस करा. तर हा एक आजचा इंग्रजीचा डेमो लेक्चर असणार आहे. म्हणजे यामध्ये प्रश्नावरून कसं आपल्याला कन्सेप्टकडे गेलं पाहिजे हे आजच्या लेक्चरमध्ये आपण आज शिकणार आहोत. मग जर बघायचं झालं, आता हे जे काही प्रश्न आहेत 2023च्या पूर्वपरीक्षेतील प्रश्न आहेत इंग्रजीचे, कारण अनेक जवळपास 90% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे इंग्रजीचा. 90%पेक्षा देखील जास्त असे लोक आहेत त्यांना इंग्रजीमध्ये मार्क पडत नाहीत, फक्त करायचं म्हणून करतात किंवा आलेले जे काही हे आहेत प्रश्न आहेत किंवा मग फक्त इंग्रजी ग्रामरचे लेक्चर तेवढं करायचं, पण त्याचं आउटपुट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हे प्रश्न सोडवावेच लागणार आहे. आता आपण जी काही पूर्वची बॅच सुरू केलेली आहे किंवा जे काही आपण पूर्वपरीक्षेची पूर्ण सब्जेक्टची जी काही बॅच आपण तयार केलेली आहे, जे काही आपण बॅच घेत आहे त्यामध्ये अशाच स्वरूपाचे प्रश्न तसेच विविध बाबीच्या कन्सेप्ट देखील आपण त्यामध्ये घेणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, 2023 पूर्व परीक्षेचा आहे आणि हा जो काही प्रश्न आहे वन वर्डवरला आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशनवरला आहे. आता हा प्रश्न अनेक वेळा काय झालेला आहे, रिपीट झालेला आहे. कसा झालेला आहे पाहू शकता तुम्ही खाली, 2016 डिपार्टमेंटल STIला हाच प्रश्न आलेला आहे. काय बिब्लोफिल, बॅबिलोफिल पण असं पण त्याला म्हणतात की बाबा या शब्दाचा अर्थ काय आहे, तर डिपार्टमेंट फक्त यामध्ये पर्याय तेवढे वेगळे देण्यात आलेले आहेत. आणि 2023च्या डिपार्टमेंटल PSI पूर्व परीक्षेमध्ये देखील पर्याय फक्त चेंज करण्यात आलेले आहेत. त्यामुळं जेव्हा आपण इंग्रजीचा अभ्यास करतो, इंग्रजीमध्ये अभ्यासामध्ये शब्दसंग्रह किंवा व्होकॅब देखील आहे हे पण लक्षात घ्या. शब्दसंग्रहावर जास्तीत जास्त प्रश्न असतात, इंग्रजीतील व्होकॅबलरीवर जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ग्रामर जर तुमचा 25 मार्काला हा विषय आहे तर 8 ते 10 मार्काचंच तुम्हाला ग्रामर असतं, 8 ते 10 मार्काचं ग्रामर, बाकी सर्व काय काय असतं, व्होकॅबलरी असते. दिवसभर अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येतात, नेहमी त्यांना बोलावं लागतं किंवा जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवावे लागतात. मी काय म्हणत होतो, जर 25 मार्काला हा विषय असेल तर 8 ते 10 मार्काचं काय येतं, ग्रामर येतं. 5 मार्क तर तुम्हाला पॅसेजला आहेत, 5 क्वेश्चन जे आहेत 25 पैकी 5 गेले, किती राहिले, 5 प्रश्न जे आहेत हे तुम्हाला पॅसेजवर असतात, म्हणजे उतारा त्यावरले असतात. मग राहिले किती? 20. 20 मार्कामध्ये जवळपास 7 ते 8 किंवा 8 ते 10 प्रश्न म्हणा, 10 एक प्रश्न कशावर असतात? ग्रामरवर असतात. मग त्यामध्ये टेन्स असतील किंवा मग व्हॉइस असेल, अशा वेगवेगळ्या टॉपिकवर असतात. नंतर जे काही 8 ते 10 मार्काचे प्रश्न आहेत, मग त्यामध्ये इडियम फ्रेजेस असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन असतील किंवा अनेक साऱ्या बाबी त्यामध्ये आहेत किंवा सिनोनिम्स, अँटोनिम्स असतील, हे पण आपल्याला यावर देखील प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये असतात. पण आपण काय करतो, फक्त 8 ते 10 मार्काची तयारी करतो, म्हणजे काय ग्रामरची, पण बाकीचं जे काय आहे त्याची तयारी आपण करत नाही, जे की 10 ते 12 मार्क असतात त्यावर, म्हणजे व्होकॅबलरीवर त्याची तयारी करत नाही. पण व्होकॅबलरी हा थोडा म्हणजे थोडाफार भाग नाही आहे, कारण की खूप भाग आहे, त्यामुळे त्याकडे आपलं लक्ष जात नाही. कारण कोणता शब्द येईल, आयोग कोणता प्रश्न विचारेल या व्होकॅबलरीवर, ते आपल्याला माहिती नसतं. आणि हे कोण देखील आपल्याला सांगत नाही की बाबा की आपल्याला देखील व्होकॅबलरी करावी लागते. मग ज्यावेळेस आपण व्होकॅबलरी करतो, मग ती नेमकं करायची कुठले, तर आजपर्यंत जेवढे काही पेपर झालेत आयोगाचे, जेवढे काही मुख्य मुख्य परीक्षेला असतं मराठी, तिकडं राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, गट ब आणि क असेल, मग 2011 ते 2023च्या जेवढ्या काही मुख्य परीक्षा म्हणजे 24पर्यंतच्या जेवढ्या काही परीक्षा आयोगानं म्हणजे आजपर्यंत घेतलेल्या आहेत, त्या सर्व परीक्षेचे पेपर घ्यायचे आणि त्यामधील व्होकॅबलरी करायची, कारण तीच त्यामधील काही प्रश्न हे काय होतात, रिपीट होत असतात. त्यामुळं आपण जर ती व्होकॅबलरी चांगल्या पद्धतीने केली तर तुम्हाला नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये जे काही विद्यार्थी तयारी करत आहेत त्या परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क पडणार आहेत. मग हा जो काही पहिला प्रश्न आहे बघा, बॅबिलोफिल किंवा बिब्लोफिल असं पण त्याला म्हणतात, तर या प्रश्नाचा अर्थ आपल्याला माहिती पाहिजे. तर सरळ सरळ या प्रश्नाचा आन्सर काय, पर्याय क्रमांक 2. पण 23 मध्ये बघा पर्यायाचे पर्याय दिलेत, म्हणजे जवळपास बघायचं झालं तर 2016 मध्ये बघा इझिली प्रश्न त्यावेळेस आपल्याला त्यांनी काय काय केला होता, एक प्रश्न आणि पर्याय अशा स्वरूपामध्ये आपल्याला त्यांनी दिला होता. पण अलीकडच्या काळामध्ये पॅटर्न खूप अवघड देखील झालेला आहे, त्यामुळं पर्यायाचे पर्याय आपल्याला येणाऱ्या काळातील परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. मग काय बॅबिलोफिल म्हणजे काय, पुस्तकाशी प्रेम करणारा किंवा नेहमी पुस्तकामध्ये नेहमी पुस्तकासोबत असणारा किंवा वाचनाची आवड असलेला व्यक्ती म्हणजे काय बॅबिलोफिल. मग पर्याय क्रमांक काय येतो, पर्याय क्रमांक 2. 2 मध्ये काय बी ऑप्शन कुठे आहे बघा 4 नंबरला, लगेच या ठिकाणी आपण क्लिक करतो, परंतु ते आपलं काय होतं, आन्सर चुकतं. त्यामुळं one who is great love of books म्हणजे पुस्तकाशी प्रेम करणारा किंवा वाचनाची म्हणजे नवनवीन पुस्तकं वाचणारा किंवा ते वाचण्याशी आवड असलेला व्यक्ती त्याला इंग्रजीमध्ये काय शब्द? बॅबिलोफिल. तर हा एक प्रश्न बघा, रिपीट झालेला प्रश्न आहे. हा इझीमध्ये आपल्याला विचारलेला होता, पण 2023मध्ये अवघड पद्धतीने आपल्याला विचारलेला होता. पाहू शकतो बुक लवर डायरेक्टली काय पर्याय क्रमांक 3. म्हणजे हा जो प्रश्न आहे जवळपास 3 वेळा रिपीट झालेला आहे आयोगामध्ये. जर तुम्ही हे प्रश्न आधी केले असतील 2023च्या पूर्वला तर हा तुमचा मार्क एक कन्फर्म झाला असता. जर हे प्रश्न केले नाहीत तर आत्तापासूनच करा, कारण आता सध्या वेळ आहे. हां, नवीन जर जाहिरात बघायचं झालं तर तुमची पूर्ण प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय येणार नाही, म्हणजे आणखी तुमच्याकडे वेळ आहे. हां, जाहिरात तर येणार आहे, जाहिरात तर येईलच, पण तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि मेन जर बघायचं झालं कितीची येईल वगैरे आणखी काही अपडेट नाही, पण तुमची पूर्ण पूर्ण प्रोसेस जर कंप्लीट झाले, म्हणजे या विद्यार्थ्यांचं फिजिकल झालं तर मात्र नंतर जाहिरात येण्याचे संकेत आहेत, हे पण लक्षात घ्या. आणि चांगल्या पद्धतीने आतापासून पूर्व आणि मुख्यचा अभ्यास करा. एक वेळ झालेला आहे, 2023ची परीक्षा लांब गेली मान्य आहे, पण नंतरची जाईल असं काहीही नाही. त्यामुळे आतापासूनच पूर्व आणि मुख्य अभ्यास करा. मुख्य परीक्षेमध्ये कायदे वगैरे चेंज झालेले आहेत आता, त्यावरही फोकस करा. म्हणजे काय सांगायचं आहे मला, इंग्रजीला घाबरू नका, इंग्रजीला घाबरू नका. इंग्रजीचे प्रश्न मग ते व्होकॅब्युलरीचे असतील तर ते काय होतात, तो रिपीट होत असतात. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्यावर भर द्यायचा आहे. तुमचं एकच ध्येय असलं पाहिजे इंग्रजीमध्ये जवळपास 15+ मार्क घेणं. 15 ते 20 मार्क जर तुम्ही मिळवले आणि मराठीमध्ये एवढेच मार्क तुम्ही घेतले तर तुमची पूर्व परीक्षा या दोनच विषयानुसार निघून जाईल, बाकीचे करायची आवश्यकता असणार नाही. त्या त्यावेळेस मी तुम्हाला बाकीचं कळवणार आहे किंवा सांगणार आहे कोणते प्रश्न घ्यायचे असतात कोणते नाही. हळूहळू आपण त्याकडे जाणार आहोत. पुढील प्रश्न आहे बघा, आणि हा तर खूपच सोपा प्रश्न, 2 वेळा आयोगाने रिपीट केलेला प्रश्न 2023च्या पूर्व परीक्षेला विचारलेला आहे. 2023च्या पूर्व परीक्षेला हाच प्रश्न आयोगानं परत एकदा रिपीट केला आहे. इथे एक कन्सेप्ट आहे, मी थोडक्यात तुम्हाला कन्सेप्ट सांगतो. अपॉस्ट्रॉफी एस काय असतं आणि ऑफ म्हणजे हे दोन प्रत्येक कधी लावावे लागतात त्या संबंधित सरळ सरळ साध्या सरळ मराठीमध्ये जे की आपल्या लोकांना समजेल आणि त्यातून जास्तीत जास्त मार्क मिळवता येतील अशा स्वरूपामध्ये या सर्व ह्याची रचना आपण केलेली आहे प्रश्नांची. बघा, हा देखील प्रश्न 2023च्या पूर्व परीक्षेतील आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात काही माहिती सांगणार आहे, नंतर तुम्हाला प्रश्नाकडे घेऊन जाणार आहे. बघा, अपॉस्ट्रॉफी एस कधी लावले जाते तर सजीव प्राणी आणि व्यक्तीबाबत, म्हणजे लिव्हिंग थिंग ज्या आहेत किंवा ज्या जिवंत बाबी आहेत किंवा ज्या सजीव वस्तू आणि प्राणी आहेत त्यांच्याशी संबंधित जर काही वर्ड असतील किंवा बाबी असतील तर त्यावेळेस काय लावलं जातं, अपॉस्ट्रॉफी एस. आणि फक्त ऑफ जे आहे ते निर्जीव बाबीशी लावलं जातं किंवा त्याच्याशी संबंधित घेतलं जातं, नॉन लिव्हिंग थिंग्ससोबत. आता या दोनच बाबीवर आपण आता पूर्ण प्रश्न सोडवणार आहोत. मी काय काय सांगितलं बघा. पहिलं काय सांगितलं? अपॉस्ट्रॉफी एस लावतात कधी? सजीव वस्तू किंवा प्राणी याच्या बाबतीमध्ये अपॉस्ट्रॉफी एस लावलं जातं प्रत्येक शब्दाच्या पुढे. आणि ऑफ कधी लावलं जातं? निर्जीव वस्तूच्या बाबतीत तर हे ऑफ लावलं जातं. तर या दोन बाबीवरूनच आपण आता प्रश्न कसा सोडवूया, प्रश्न कसा सोडून घेतो पाहून घ्या. बघा, चूज the correct sentence म्हणलेलं आहे. The table legs was broken, the cover of the book was beautiful, the house roof was printed. आता यामध्ये जर बघायचं झालं तर मला सांगा, सजीव कोणकोणत्या? टेबल आहे का सजीव? आहे का? नाही. त्यामुळे ते काय झालं? चुकलं. टेबलच्या पुढे काय लागेल? ऑफ लागेल. The leg of table अशा पद्धतीची ती संरचना होईल. त्यामुळे ते काय झालं? चुकलेलं आहे. नंतर जर बघायचं झालं, ऑफ कुठं आले आता? बुक काय आहे? निर्जीव आहे. त्यामुळं cover of the book was beautiful म्हणून हे कसं आहे? बरोबर आहे. त्यानंतर हाऊस रूफ वॉज प्रिंटेड म्हणलेलं आहे. तर यामध्ये जर बघायचं झालं, पर्याय क्रमांक जर बघितलं, पर्याय क्रमांक हा 1 नंबरचा जो आहे तो काय चुकीचा त्यामध्ये येतो, हे पण लक्षात घ्या. आताच आपण काय सांगितलं नेमकं? ज्या निर्जीव वस्तू असतात त्यापुढे काय लागतं? ऑफ लागतं. त्यामुळं हे पण काय झालं? चुकीचं. मग बुक कसं आहे? निर्जीव आहे, त्यामुळे हे काय झालं? बरोबर. आणि हाऊस कसं आहे हो? हाऊस कसं आहे? घर निर्जीव आहे, म्हणून त्या पण पुढे काय लागला पाहिजे? ऑफ लागला पाहिजे. या साध्या कन्सेप्टवर हा प्रश्न आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर काय? फक्त बी, पर्याय क्रमांक 1 योग्य आहे. तर अशा पद्धतीचं या प्रश्नाचा आन्सर काय येणार आहे? फक्त बी नंबर ऑप्शन. बघा, बी कुठे दिलेलं आहे? ए मध्ये. म्हणजे आयोग सरळ सरळ 1, 2, 3 पर्यायाचे पर्याय देत आहे. अलीकडच्या काळामध्ये परीक्षा पद्धतीमध्ये बदल झालेले, वरचीवर आयोग काठिण्य पातळीकडे जात आहे, काठिण्य पातळी वाढवण्यात येत आहे, वाढली आहे, हे पण लक्षात घ्या. त्यामुळे तशा दर्जाचा अभ्यास तुमचा झाला पाहिजे. आधी 2015च्या आधी किंवा 2017च्या आधीचे पेपर जे होते सरळ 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 सेवेसारखे होते, पण अलीकडच्या काळामध्ये जे काही आपल्या डिपार्टमेंटचे पेपर आहेत त्यांचा दर्जा देखील आयोगाच्या म्हणजे जे काही रेग्युलर कंबाईन आहे त्याच परीक्षा पद्धतीनुसार घेतलं जात आहे. त्यामुळं अशा प्रश्नांकडे लक्ष द्या. मग जर ही एक कन्सेप्ट आपण पाहिलेली आहे, हाच प्रश्न आला होता टेबल लेग्स. आता हे काय झालं? टेबल लेग्स येईल का? टेबल्स लेग्स येईल का? नाही. तर काय अ लेग ऑफ टेबल होणार. हे काय येणार? बरोबर येणार.
त्यानंतर आता ही एक कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे की अपॉस्ट्रॉफी एस कधी लावलं जातं लिव्हिंग थिंगच्या पुढे आणि ऑफ कधी लावलं जातं निर्जीव वस्तूच्या पुढे. आता हे काय प्रथमा द्वितीयामधलं आहे, चाचीचे म्हणतात याला, ते पण तेवढं काय गरज नाही, कारण तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे आहेत हे लक्षात घ्या. आता कन्सेप्च्युअल जर असतं, ही लहान कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट जर तुम्हाला समजलेली असेल तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता आणि तुम्हाला त्या ठिकाणी मार्क नक्की मिळणार. त्यामुळं जास्त काही अवांतर करत बसू नका. जेवढे जास्त प्रश्न तुम्ही आयोगाचे सोडवत चाला, आतापर्यंत झालेले जवळपास 2011 पासूनचे भरपूर आहेत. त्यामध्ये लोकसेवानं एक एक बुक काढलेलं आहे, पुन्हा महेश पाटील सरांचं पण पुस्तक आहे झिरो एरर नावाचं, किंवा वेगवेगळ्या टेस्ट सिरीज पण तुम्ही जॉईन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जास्तीत जास्त मार्क त्यामध्ये मिळणार आहेत. पुढील प्रश्न बघूया. हा देखील प्रश्न 2023चाच आहे. 2023चाच हा देखील प्रश्न आहे. कशावर आहे? सिन्स आणि फॉरवर. सिन्स आणि फॉर, आणि हा प्रश्न जो आहे तो टेन्सवर आहे. आता टेन्सवर आहे पण ते तुम्हाला समजावं लागेल, किंवा कारण फॉर आणि सिन्स जे काही टायमिंग वर्ड्स आहेत, आता या ठिकाणी जर बघितला तर तिन्ही पण ठिकाणी कोणता टायमिंग वर्ड्स आला तर तुम्हाला हे काय म्हणजे या वाक्यांचा अर्थ वगैरे काय हे काढायची गरज नाही. आधी लक्षात घ्या टायमिंग वर्ड काय आहे, फॉर आहे की सिन्स आहे. कारण की कसं असतं, जे काही स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी यशस्वी होतात, अनेक विद्यार्थी तर असे आहेत की ज्यांना माहीत देखील नाही या प्रेझेंट वाक्याचा अर्थ काय, फक्त त्यांना एवढं माहिती आहे की हा प्रश्न आला की आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचे आणि मार्क कशा पद्धतीने मिळवायचे. त्यामुळं आणि तुमचं हे जे काही माइंड आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड, हे तुम्हाला सरावानं होणार आहे, डायरेक्टली होणार आहे का? नाही. मग आता हा जर प्रश्न बघितला, हा प्रश्न टेन्सवरला आहे, म्हणजे काळावरला आहे. तर अनेक आपले पोलीस बांधव आहेत, त्यांना म्हणावं तेवढं जास्त इंग्रजीशी संबंध तर त्यांचा कमी असतो, त्यामुळे सरळ साध्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, हे पण लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे आणि परीक्षेत तुम्ही मार्क घेणं महत्त्वाचं आहे, एवढाच आपला उद्देश आहे. त्या पलीकडे या क्लासचा वेगळा उद्देश असा नाही आहे. मग बघा, जर हा जर प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, 2023चाच प्रश्न आहे हा पण, पूर्व परीक्षा डिपार्टमेंटल PSI. सर्व म्हणजे जवळपास सर्व प्रश्न मी डिपार्टमेंटल PSIचेच 2023चे घेतलेले आहेत की कशा पद्धतीने आपल्याला सोडवले पाहिजेत. आता हा एक प्रश्न बघा, फॉर आणि सिन्सवरला प्रश्न आहे. मग आधी आपण कन्सेप्ट घेऊया, नंतर आपण प्रश्नाकडे जाऊया. ओके, मी एवढीच लहान कन्सेप्ट सांगतो. फॉर आणि सिन्स हे दोन जे काही वर्ड्स आहेत किंवा कीवर्ड आहेत, तर फॉर आणि प्रश्नामध्ये सिन्स आलंच नाही तरी पण मी तुम्हाला सांगत आहे की अनेक वेळा सिन्सवरले प्रश्न आलेले आहेत. एवढं लक्षात ठेवायचे, हे दोन कीवर्ड एनी परफेक्ट कंटिन्युअस किंवा एनी परफेक्ट म्हणजे चालू पूर्ण काळामध्ये किंवा पूर्ण काळामध्ये वापरले जातात, एनी परफेक्ट किंवा एनी परफेक्ट कंटिन्युअस. तर हे लक्षात ठेवायचं. एवढ्याच कन्सेप्टवरून तुम्हाला प्रश्नाची उत्तरं निघणार आहेत. म्हणजे आता या ठिकाणी काय आलंय? फॉर आलंय. मग फॉर आलेलं आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलं, एनी परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस टेन्स या दोघांमध्येच फॉर वापरलं जातं. मग आपल्याला हे समजलं पाहिजे की कोणते विधान बरोबर आहे. आता हे परफेक्टचं विधान आहेत कोणकोणते? 1 आणि 2. परफेक्ट कंटिन्युअसचं विधान नाही त्यामध्ये. आता नॉविंग जर बघायचं झालं, आणखी एक आहे यामध्ये एरर जे आहे, कारण असे काही कीवर्ड आहेत इंग्रजीमध्ये किंवा असे काही वर्ब आहेत त्याला स्टॅटिक्स वर्ब म्हणतात, त्यांचा ING form होत नाही. एवढं साधी सरळ कन्सेप्ट आहे. मग ते आहेत कोणकोणते? अनेक आहेत. मी तुम्हाला 1000 ते 2000 वर्बची PDF देखील देणार आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अनेक असे मग त्यामध्ये टेस्ट असेल, हॅव असेल, परंतु हॅव वगैरे आणखी काही बाबी त्याला पण अपवाद आहेत थोडे, पण टेस्टिंग कधीच होत नाही किंवा नोविंग कधीच होत नाही. फक्त काय होतं, नो नो त्यामध्ये आलं पाहिजे. मग ही साधी सरळ कन्सेप्ट आहे किंवा फॉर आणि सिन्स हे कशामध्ये येतं? परफेक्ट कंटिन्युअस आणि परफेक्ट टेन्समध्ये येतं. मग हे दोन्ही पण परफेक्ट टेन्स आहेत ना, मग हे विधान कसे आहेत? बरोबर. म्हणजे बी आणि सी या विधानात बरोबर आहे. एवढं सरळ साधं विधान आहे. तुम्हाला टेन्स ओळखता आलं पाहिजे. ING फॉर्ममध्ये काय येतं किंवा मग त्यामध्ये ING फॉर्ममध्ये काय येतं, डू फॉर्ममध्ये कोणता काळ असतो, त्यामध्ये डज फॉर्ममध्ये कोणता काळ असतो, त्यामध्येच V1 म्हणजे कोणता काळ असतो किंवा V2 म्हणजे कोणता काळ असतो. हे आता हे सर्व काही जर बघायचं झालं तर तुम्ही आता लहान लेकरासारखं S plus M V plus अशा पद्धतीचे सूत्र पाठ करत बसू नका. हे खूप साधं सरळ आहे. तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. एकदा कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्या. कन्सेप्ट समजली की तुम्ही या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाणार म्हणजे जाणारच. चला आता या प्रश्नाचा आन्सर का कशावरून काढलं किंवा फॉर हे कशामध्ये असते? एनी परफेक्ट टेन्समध्ये असते, परफेक्ट कंटिन्युअस आणि परफेक्ट टेन्समध्ये. मग दोन जर विधान बघायचे झाले तर हे विधान कोणत्या काळातलं आहे? आता हॅव आलं म्हणजे काय आलं बाबा? परफेक्टमधलं आहे. मग दोन्ही पण आहेत का? दोन्ही पण आहेत. म्हणून हे दोन्ही विधान कसे आहेत? बरोबर आहेत. आणि हे का चुकलं? तर हे स्टॅटिक्स वर्बचा भाग आहे, त्यामुळं ING form त्याला लागत नाही, म्हणून ते त्यामधून काय झालं? चुकीचं ठरलं. म्हणून आन्सर काय आलं? 3 नंबर. तर अशा पद्धतीने हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. हे पाहू शकता सिन्स आणि फॉर. सिन्स कशाला येतं? एका स्पॅम किंवा ओरिजिन किंवा स्टेज यावर हे सिन्स आपल्याला या शब्दाच्या पुढे किंवा अशा कन्सेप्टच्या पुढे आपल्याला सिन्स घ्यायचं असतं. आणि फॉर जे आहे एक कलेक्टिव्ह टाइम्समध्ये आपल्याला फॉर घ्यावं लागतं. मग हे आपण आत्ता सांगितलं सिन्स आणि फॉर, एनी परफेक्ट आणि एनी परफेक्ट कंटिन्युअस. मी काय सांगतोय एकदा कन्सेप्ट समजेल की प्रश्नाकडे जा.
फक्त कन्सेप्ट कन्सेप्ट करत बसलात तर तुम्हाला प्रश्न आयोगाचे सुटणार नाहीत. आधी ही कन्सेप्ट पाहायची आणि डायरेक्टली टेन्सचा टॉपिक आपण घ्यायचा अशा पद्धतीनं. आणि सिन्स आणि फॉरवर अनेक सारे प्रश्न आहेत. बघा, हे स्टेटिक्स वर्ब आहेत, म्हणजे यांना ING form यांच्या पुढे कधीच येत नाही. जर ते विधानामध्ये दिलेलं असेल तर ते विधान कसं असतं? चुकीचे असते. म्हणजे ING form या स्टेटिक्स वर्ब पुढे येत नाही. मग त्यामध्ये सीम असेल, विश असेल, ॲग्री असेल, लव असेल, बिलीव्ह असेल, सी असेल, ट्रस्ट असेल, ते मग त्यामध्ये टेस्ट असेल, फील असेल, अनेक सारे आहेत. परंतु मी या ठिकाणी आयोग जेवढे जेवढे जास्तीत जास्त विचारण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे अनेक वेळा आयोगाकडून डायरेक्ट हे प्रश्न विचारले जातात, म्हणून असेच स्टॅटिक्स वर्ब देखील आपण बाजूला काढलेले आहेत. तर पुढचं बघूया. तर या सर्वांचा एकच उद्देश आहे, कोणता हो? तुम्हाला जास्तीत जास्त इंग्रजी यावी आणि प्रश्नांची भीतीही कमी व्हावी. एक काय करायचं बघा, इंग्रजी ज्याला चांगलं करायचं, एक व्होकॅब जी आहे, व्होकॅबलरी, पूर्ण व्होकॅबलरी बाजूला काढायची. दोनदा ते तीनदा तुम्ही चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेव, चांगल्या पद्धतीने वाचन करून घ्यायचं आहे तुम्हाला. एवढं जरी केलं तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क येणाऱ्या परीक्षेमध्ये मिळते. मग त्यामध्ये काय हो, वन वर्ड आहे, वन वर्ड पण आहे, त्यामध्येच काय आणखी इडियम्स फ्रेजेस आहेत, त्यामध्येच आणि सिनोनियम्स अँटोनियम्स आहेत. अशा म्हणजे व्होकॅबलरी हा फक्त एकच घटक नाही. ज्या पद्धतीनं आपण मराठीमध्ये म्हणी असतात, वाक्यप्रचार असतं, त्यानंतर आणखी काय काय असतं, समानार्थी शब्द असतं, तसंच आपल्याला इंग्रजीमध्ये पण ते करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचेच आहेत. हे सर्व प्रश्न डिपार्टमेंटल PSI 2023च्या परीक्षेतील आहेत. आणखी कोणत्या जर तुमच्या अडचणी असतील तर आपल्या मोबाईल नंबरवर कॉल करू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरवर देखील आपण मेसेज करू शकता. बघा, 7620472401 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तसेच कॉल करण्यासाठीचा देखील नंबर आहे. जे कोणते विद्यार्थी तयारी करत आहेत पूर्व परीक्षेची, अगदी कमीत कमी किमतीमध्ये तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीचं सर्व नॉलेज देण्याची जबाबदारी आमची आहे. चला तर आपण याच ठिकाणी थांबूया. इंग्रजीचे असेच प्रश्न आणखी काही नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईल.